नमस्कार, मी सुहास पवार. मेन मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी 24 तास. आमच्या मेन मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. राज्य महामार्गाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे, मुरमांऐवजी वापरत आहे जुन्या घराचा मलबा, शासकीय अधिकाऱ्यांची मुद्दाम ढोळेझाक. सविस्तर वृत्त. नागपूर तुळजापूर महामार्गाला आर्णी ते मंगरुळपीर प्रमुख जिल्हा मार्ग जोडण्यात आला आणि या जिल्हा मार्गाला नव्यानेच राज्यमार्ग दर्जा प्राप्त झाला आहे. सदर राज्यमार्ग हा आर्णी, digras, manora, मंगरुळपीर असा असून मंगरुळपीरवरून पुढे अकोला, अमरावती आणि washim ह्या जिल्ह्यांना जोडणारा हा मुख्य राज्यमार्ग आहे. त्याचप्रमाणे digras आणि मानोऱ्याच्या मध्यंतरी गोर बंजारा समाजाचे आराध्य दैवत असलेले तीर्थस्थान पोहरादेवी याच राज्यमार्गाशी जोडलेले आहे. तसे पाहता आर्णी मंगरुळपीर रस्त्याचे काम झालेले आहे आणि वाहतूकही चालू आहे, परंतु या राज्यमार्गावर काही ठिकाणी वन विभागाच्या हद्दीत या राज्यमार्गाचे काम झालेले नव्हते. तांत्रिक अडचणी असल्याने सदर काम होऊ शकले नव्हते. बहुधा त्या तांत्रिक अडचणी दूर झाल्या असाव्यात, म्हणूनच दिग्रसच्या पुढे रामनगर आणि वाईगौळच्या मध्ये थांबलेले काम पुन्हा केल्या जात आहे. या रस्त्यावर मुरमांऐवजी चक्क digras येथील जुन्या घराचा मलबा टाकण्यात येत आहे, तो आपण बघत आहोत. अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रमुख महामार्गांना जोडणारा हा राज्यमार्ग असूनही शासकीय अधिकारी आणि कर्मचारी मात्र या राज्यमार्गाकडे कमालीचे दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे की मुद्दाम डोळेझाक करत आहे. या राज्यमार्गावर कुणाचीही देखरेख नाही का? ठेकेदाराची मनमानी खपवून घेण्याचे कारण काय? वरिष्ठांनी तात्काळ या गंभीर प्रकाराची दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जनसामान्यांची आहे. अधिक चौकशी केली असता बाजूचा रस्ताही असाच बनवला असून या जुन्या घराच्या मलब्यावर थोडीशी मुरुम टाकायची आणि मुरुम वापरल्याचे फोटो काढून घ्यायचे आणि शासनाची दिशाभूल करायची. एकंदरीत काय तर ऊपर से टामटूम अंदर से राम जाने याप्रमाणे हा राज्यमार्ग बनत आहे.
निकृष्ट काम करून शासनाची दिशाभूल करत मलाई लाटण्याचा ठेकेदारावर वरदहस्त कुणाचा हाही प्रश्न उपस्थित होत आहे. असे निकृष्ट काम झाकण्यासाठीच सदर राज्यमार्गाचे काम जास्तीत जास्त रात्री करण्यात आले. त्यामुळे या संपूर्ण रस्त्याची गुणवत्ता चाचणी होणे आता गरजेचे आहे. गुणनियंत्रण विभागाकडून स्थानिक पंचासमक्ष चाचणी व्हावी अशी ही मागणी जोर धरत आहे. ठेकेदार, अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी आपापला हिस्सा घेऊन मोकळे होतील, पण आमच्या रस्त्याचे काय, असा संतप्त सवाल परिसरातील लोकांचा आहे. सदर कामाची वरिष्ठांकडून सखोल चौकशीची मागणी आता जोर धरू लागली आहे. सदर राज्यमार्गाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून digras येथील जुन्या घराच्या मलब्याला या ठिकाणी मुरुम म्हणून वापरल्या जात आहे आणि तात्काळ त्याची दबाईसुद्धा या ठिकाणी केल्या जात आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचा हा राज्यमार्ग बनत असून वरिष्ठांनी तात्काळ याकडे लक्ष देऊन सखोल चौकशी करावी आणि दोषीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जनसामान्यातून आहे.